नमस्कार, मी नितीन पवार, शेती आणि बरंच काय आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. संजय गांधी निराधार योजना असेल किंवा अन्य कोणत्या योजना असतील, बऱ्याच साऱ्या महिलांनी संजय गांधी निराधार योजना असेल, बाकी अन्य कोणत्या योजना असेल, या योजनेचा लाभ घेत असताना देखील मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेचा अर्ज भरलेला होता. तुम्हाला तिथे ऑप्शन देखील विचारले होते की तुम्ही महाराष्ट्र शासन असेल, केंद्र सरकार असेल, तिथल्या कोणत्या अन्य योजनेचा लाभ घेत आहात का. बऱ्याच साऱ्या महिलांनी तिथे नो ऑप्शन करून अर्ज फिल केलेला होता. तर अशा महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आज आलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या अकाउंट म्हणजे तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे किती पैसे मिळालेले आहेत ते देखील तुम्ही त्या लॉग इन करून पाहू शकता. ते कसे पाहायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला गुगलवरती जायचे आहे. गुगलवरती गेल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं ऑफिशियल वेबसाईट ओपन करून घ्यायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला लॉग इन ID password टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचे अकाउंट लॉग इन होईल. त्यामध्ये ॲप्लिकेशन मेड याच्यावरती क्लिक करायचे आहे. इथे तुम्हाला तुम्ही केलेले ॲप्लिकेशन दिसून जातील. इथे तुम्हाला संजय गांधी नाव दिसत आहे. ज्या महिलांनी म्हणजे ज्यांनी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे देखील अर्ज भरलेले आहेत, त्यांचे अर्ज अप्रूव्हल झालेले आहेत आणि त्यांना लाभ देखील मिळाला आहे. अशा महिलांना इथून पुढे लाभ मिळणार नाही. इथे तुम्ही तुमचे लॉग इन ID password टाकून लॉग इन करून पहा. तुम्हाला इथे यस जर दिसणार, यस हे ऑप्शन दिसत असेल तर इथून पुढे तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच तुम्हाला या योजनेचे आतापर्यंत किती पैसे मिळालेले आहेत ते पाहण्यासाठी तुम्हाला इथे एक रुपीजचं चिन्ह दाखवलेलं आहे पैशाचं, त्याच्यावरती क्लिक करायचे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला किती पैसे मिळालेत हे इथं शो होऊन जाईल. एकदा 3000 रुपये मिळालेत, एकदा 45 रुपये मिळालेले ते. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू आपण नवीन माहितीसह नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. धन्यवाद.